बोगस अपंगांचे दाखले देणाऱ्यांचं dhule जिल्हा माहेरघर, पैसे गोळा करणारा एजंट भाजप नगरसेविकेचा पती, अनिल गोटेंचा पुराव्यांनिशी गौप्यस्फोट. panzara मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो, नदीला पूर आल्यानं नदी काठावरील गावांना पाटबंधारे विभागाकडून सतर्कतेचा इशारा. भगवा सप्ताहानिमित्त जिल्हाभरात दोन लाख सदस्य नोंदणी करणार, shivsena_ubathaचा संकल्प. अखिल भारतीय sarpamitra व प्राणीमित्र संघटनेतर्फे विविध मागण्यांबाबत जिल्हाधिकारींना देण्यात आलं निवेदन. आणि संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचा महाप्रसाद आणि पालखी सोहळ्याने सांगता. बोगस अपंगांचे जातीचे दाखले देणाऱ्यांचे dhule जिल्हा हे माहेरघर झाले आहे. दहा वर्षांपूर्वी याबाबत तक्रार करून देखील तत्कालीन मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री तावडेंनी कारवाई केली नाही. त्यामुळेच पूजा खेडकर प्रकरणाचा जन्म झाला. बनावट दाखले मिळवून देणारा एजंट हा धुळ्यातील भाजपा नगरसेविकेचा पती असल्याचा गौप्यस्फोट धुळ्याचे माजी आमदार तथा लोकसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष अनिल गोटे यांनी केला आहे. साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष मिलिंद वैसाने यांच्या हस्ते माजी आमदार अनिल गोटे यांचा सत्कार करण्यात आला. या पत्रकार परिषदेत अनिल गोटे यांनी पूजा खेडकर प्रकरणावरून सरकारला खडे बोल सुनावले. गोटे म्हणाले की अपंग आणि जातीचे खोटे बोगस दाखले देणाऱ्यांचे dhule जिल्हा हे माहेरघर आहे. डिसेंबर दोन हजार चौदामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या बोगस दाखल्यांप्रकरणी पुराव्यांसह माहिती दिली होती. बारा हजार कोटी रुपयांच्या या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात फडणवीस आणि तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री तावडेंनी कारवाई तर केली नाहीच, परंतु या प्रकरणात गुंतलेल्यांना बेमालूमपणे अभय दिलं. धुळ्याच्या हिरे वैद्यकीय आणि dhule जिल्हा रुग्णालयातून तब्बल तेराशे बोगस दाखले दिले गेले आहेत. चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अपंगत्व असल्याचा दाखला मिळाला, तो सरकारी जावई असल्यासारखा वागतो. अपंगांचा दाखला मिळवून शाळांमध्ये मोठा घोटाळा करण्यात आला. अपंग युनिटच्या नावाखाली शिक्षण सम्राटांनी प्रचंड धुवून घेतलं. उघडकीस आलेले पूजा खेडकर प्रकरण हा फक्त एक नमुना आहे. गावोगावी अशा शेकडो पूजा आहेत. या प्रकरणाचा गांभीर्याने सरकारने विचार करावा असंही माजी आमदार गोटे म्हणाले.
अशा लोकांची यादी केली.
आणि मग मी सगळ्या शासनाच्या वेगवेगळ्या विभागांकडून माहिती घेतली की असे तुमच्या कार्यालयामध्ये किती अपंग आहेत. पण माझ्या असं लक्षात आलं की सगळ्यात जास्त अपंग हे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये. जिल्हा परिषद शाळांमध्ये यासाठी जिल्हा परिषद शाळांमध्ये यासाठी की अपंगाचा दाखला असेल तर एस टीने फुकट प्रवास करता येईल. आणि शिवाय एक आधार बरोबर असिस्टंट म्हणून त्यांना नेता येईल. हे शिक्षक लोक काय करतात, यांनी अशा आपली गिऱ्हाईकं ठरवून घेतलेली. ज्या गाडीने जायचं असेल ज्या गाडीने जायचं असेल त्या गाडीमध्ये एक माणूस बरोबर घ्यायचा. जर दहा रुपये भाडं असेल तर दहा रुपये कुठंच भाडं नाही तर असेल तर पाच रुपये फक्त त्याच्याकडनं घ्यायचे, त्याला आपल्याला फुकट घेऊन जायचं. हा एक धंदा सुरू झाला. रेल्वेमध्ये एक माणूस फुकट नाही जातो, तीस टक्के भाड्यात जाता येतं, तर आपणच तीस टक्के जातात ना, सत्तर टक्के फायदा आपल्याला. म्हणून असे पुष्कळ यंत्र करून शिक्षण या सगळं सापडलं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. panzara नदीवरील लाटीपाडा प्रकल्प शंभर टक्के भरल्यानं सांडव्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे panzara नदीला पूर आलेला असून panzara, कान व जामखेली या साक्री तालुक्यातील नद्या दुथडी भरून वाहत आहेत. नदी प्रवाहाद्वारे अक्कलपाडा धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा जमा होत आहे. यामुळे अक्कलपाडा धरण क्षेत्रावर अवलंबून शेती व dhule शहराच्या पाणी पुरवठा योजनेला मोठा दिलासा मिळणार आहे.
panzara मध्यम प्रकल्पावरील लाटीपाडा धरण भरल्यानं पिंपळनेर परिसरातील नागरिकांनी तसेच उजव्या कालव्यावरील देश शिरवाडे, चिके, देगाव, उंभरे, दिघावे परिसरातील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे. रब्बी व उन्हाळी हंगामासाठी पाणी उपलब्ध होणार असल्यानं शेतकरी वर्ग सुखावला आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दिनांक चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत राज्यभरात भगवा सप्ताह आयोजन करण्यात आला आहे. या सप्ताहाचं उद्घाटन शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे शिवसेना उपनेत्या शुभांगी पाटील, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण जोंधळे, भगवान करंकाळ, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, देविदास लोणारी, भरत मोरे, ललित माळी, गुलाब माळी, नितीन शिरसाट, संदीप सूर्यवंशी, महिला आघाडीच्या सौ हेमा हेमाडे, संदीप चव्हाण, अरुणा मोरे, नंदा माळी आदींच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आलं. संपूर्ण आठवडाभर शिवसेना संपर्क प्रमुख माजी आमदार अशोक धात्रक, शिवसेना dhule शहर विधानसभा संपर्क प्रमुख सुनील पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत dhule शहरातील विविध भागात सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात येणार आहे. तसेच dhule शहर, dhule ग्रामीण व साक्री या विधानसभा मतदारसंघात दोन लाख सदस्य नोंदणी करण्यात येणार असून dhule शहरातील विविध प्रभागांमध्ये ही सदस्य नोंदणी मोहीम सोमवार ते शनिवार या कालावधीत राबविण्यात येणार आहे. या अनुषंगाने dhule शहरातील विविध शिवसेना शाखांचं उद्घाटन, शहराबाहेरील स्वागत कमान, सुरक्षा रक्षक मेळावा, लोकनेत्या आईसाहेब सुशीलाताई जोंधळे स्वागत कमान, शिवसेना परिवार मेळावा आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच dhule शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक यांच्या भेटीगाठी घेऊन शिवसेनेचं कार्य तळागाळातील सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यात येणार असल्याचा निर्धार शिवसेना जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे यांनी याप्रसंगी व्यक्त केला. सदर भगवा सप्ताहाच्या उद्घाटनप्रसंगी प्रफुल्ल पाटील, मच्छिंद्र निकम, सुनील पाटील, विनोद जगताप, प्रवीण साळवे, शरद गोसावी, कैलास मराठे, संजय जवराज, महादू गवळी, कपिल लिंगायत, भटू गवळी, अमजद पठाण, शिवाजी शिरसाळे, विकास शिंगाडे, प्रकाश शिंदे, दिनेश पाटील, साईनाथ चव्हाण, काळू गावडे, छोटू माळी, निलेश कांजरेकर, विष्णू जावडेकर, अमोल ठाकूर, अक्षय पाटील, शुभम रणधीर आदींसह शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शिवसेना जिल्हा कार्यालयामध्ये शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार शिवसैनिक नोंदणी मोहिमेस शुभारंभ झालेला आहे. प्रत्येक मतदारसंघात पन्नास हजार शिवसैनिकांची नोंदणी करण्याचा आदेश पक्षाने दिला आहे. पण dhule महानगरात सगळ्या शिवसैनिकांचा उत्साह बघता एक लाख शिवसैनिक नोंदणी करू असा विश्वास मला आहे.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
mee maharashtra news चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. अखिल भारतीय sarpamitra व प्राणीमित्र संघटनेतर्फे विविध मागण्यांबाबत dhule जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांना निवेदन देण्यात आलं. सर्व सर्पमित्रांना, प्राणीमित्रांना अपघाती विमा, प्राणी मित्र विमा व सर्पदंश उपचार विमा मिळावा, शासकीय ओळखपत्रही देण्यात यावं. सर्पमित्रांच्या व प्राणीमित्रांच्या सेवेला अत्यावश्यक सेवा या फ्रंटलाईन वर्कर सदरामध्ये समाविष्ट करून घ्यावं. सर्पमित्रांची माहिती देणारे, नोंदणी करणारे नेटवर्क आणि पोर्टल उभारावे, अशा मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. निवेदनात म्हटलं आहे की गाव पातळीपासून शहरामध्ये जवळपास प्रत्येक जिल्ह्यात घराघरात, ऑफिस, शेत, गोठे अशा मानवाच्या व पाळीव प्राण्याच्या राहण्याच्या ठिकाणी विषारी व बिनविषारी साप निघत असतात. विषारी सापांच्या चावण्यामुळे जीवित व वित्तहानीचा धोका संभवतो. बऱ्याचदा हे अपघाताने व अनावधानाने किंवा सापांविषयक अज्ञानामुळं घडून येतं. शिवाय बऱ्याचशा ठिकाणी यासारख्या घटनांमुळे अज्ञान व भीतीपोटी कितीतरी सापांची दिसता क्षणीच ठेचून निघून हत्या केली जाते. त्यापैकी बरेचसे साप हे बिनविषारी पण असू शकतात. या प्रसंगातून तळागाळातील निष्ठावंत sarpamitra, प्राणीमित्र हे वेळोवेळी धोका पत्करून आपल्या कौशल्याचा उपयोग करून तात्काळ घटनास्थळी हजर होतात व असे विषारी व बिनविषारी साप पकडतात. लगेच त्यांना जंगलात किंवा सुरक्षित ठिकाणी वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली सोडलं जातं. अशा महत्त्वाच्या समाजोपयोगी व मानव, प्राणी व साप यांच्या तिघांच्याही जीवाचं रक्षण करण्याचं मोठं कार्य sarpamitra, प्राणीमित्र पूर्ण निष्ठेने अहोरात्र करतच असतात. साप हे प्रामुख्याने उंदीर खातात. उंदीर हे उभ्या पिकांची तसेच साठवलेल्या धान्याची लक्षणीय प्रमाणात नासाडी करतात. एका अभ्यासानुसार अंदाजे पंधरा ते वीस टक्के अन्नधान्याच्या पिकाचं नुकसान हे उंदीरच करीत असतात. हे सर्व नुकसान साप टाळत असतात. तसेच साप हा मानवी अन्नसाखळीतील महत्त्वाचा घटक आहे. असा हा घटक केवळ शेतकऱ्यांचा नाही तर संपूर्ण मानवजातीचाच मित्र आहे आणि यांचं नैसर्गिक संतुलन राखण्यासाठी सापांप्रमाणेच सर्व सर्पमित्रांचा, प्राणीमित्रांचा सुद्धा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. साप व प्रत्येक वन्यजीव जरी मोलाचा असला तरी sarpamitra हा लाख मोलाचा आहे. अशा या सर्पमित्रांचा, प्राणीमित्रांचा आपत्कालीन परिस्थितीमध्ये रस्त्यावरील वाहनांच्या अपघातांपासून सर्पदंश व त्यामुळे होणारे मृत्यू यासारखे धोके कोणत्याही क्षणी येऊ शकतात. त्यामुळे सर्पदंश होऊन सर्पमित्रांचा, प्राणीमित्रांचा अपघात किंवा मृत्यू झाल्यास त्यांना अपघात विमा, प्राणीमित्र विमा योजनेअंतर्गत त्यांना किंवा त्यांच्या कुटुंबियांना पंचवीस लक्ष रुपये अपघाती विमा मंजूर करण्यात यावा, असंही निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. निवेदनावर संघटनेचे पदाधिकारी आणि सभासदांच्या सह्या आहेत.
संतोष गुप्ता, माझ्यासोबत सर्व तालुक्याचे sarpamitra, जिल्ह्यातले sarpamitra आहोत. आम्ही सर्व sarpamitra मिळून आज दिनांक दोन आठ दोन हजार चोवीस रोजी माननीय कलेक्टर साहेब यांना, dhule जिल्हा यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो की आमच्या विविध मागण्या आहेत, तीन चार मागण्या खास करून आहेत. त्या ज्या पहिली मागणी त्याच्यातली अशी आहे की sarpamitra जे काही आहेत हे आपल्या जीवावर बेतून किंवा काम करत असतात. अशा वेळेला काही वेळेला सापांचे बाईट्स, विषारी सापांचे बाईट्स होतात. त्यावेळेला सर्पमित्रांकडे पुरेसा निधी नसल्यामुळे किंवा सर्पमित्रांना संरक्षण नसल्यामुळे काय होतं की पैशाच्या अभावी sarpamitra हा जीवाला मुकतो आणि त्यासाठी जे काम केलेलं असतं ते दहा वर्ष मागे जातं आणि त्यामुळे आम्हाला एक जीवन विमा किंवा विमाची जी काही पॉलिसी आहे ती सुरू करावी आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या निधीमधून. दुसरी मागणी अशी आहे की रात्री अपरात्री साप निघत असतात, ते साप पकडताना काही वेळा गस्तीवर असलेले पोलीस बांधव जे आहेत ते आम्हाला अडवतात आणि अशा वेळेला योग्य वेळी जर साप वाचवण्यासाठी आम्ही जर त्या ठिकाणी गेलो नाही तर साप मारला जातो. त्याच्यामुळे दुसरी मागणी अशी आहे की आम्हाला ओळखपत्र जर शासनाने दिलं तर त्याचा आम्ही त्यावेळेला त्या पोलीस बांधवांना दाखवून आम्ही योग्य वेळी साप वाचवू शकतो त्या जागेवर पोहोचून. दुसरी तिसरी मागणी अशी आहे आमची की आम्ही जे काम करतोय तर आम्हाला फ फ्रंटलाईन वर्कर म्हणून जर काम दिलं, आता कोरोना पिरियडमध्ये बघत असाल की फ्रंटलाईन वर्कर सर्वीकडे काम करत होते, परंतु जर आम्हालाही देखील फ्रंटलाईन वर्कर म्हणून काम दिलं, काम केलं की ते ओळख दिली तर आम्ही त्या पद्धतीने अजून जोना जोमाने काम करू आणि साप वाचवण्याचा प्रयत्न करू, कारण की साप हा अन्नसाखळीमधला प्रमुख घटक आहे, तो वाचलाच पाहिजे. त्याच्यामुळे आमचे हे प्रयत्न आहेत. त्याच्यानंतर तिसरी चौथी मागणी जी आहे की एक नेटवर्क उभं करावं, सर्पमित्रांचं एक पोर्टल उभं करावं संपूर्ण महाराष्ट्रभर, ज्याच्यामध्ये विविध सापांची माहिती, सर्पमित्रांची माहिती असते. काही वेळेला साप हे प्रस्ता जे काही आहे स्थलांतरामुळे एका ठिकाणाहून दुसरीकडे जातात किंवा स्थलांतरामुळे एका ठिकाणाहून दुसरीकडे आलेले असतात, त्यावेळेला एक विवि दुसरा सर्प निघाल्यामुळे रंगसंगती वे वेगळ्या असतात. तर अशा वेळेला एखाद्या विषारी सर्पाने जर दंश केला आमच्या sarpamitra ला तर त्या सापाची माहिती म्हणून जर समजा अपरिचित साप असेल तो दिसल्यानंतर त्याला ओळखून साप पकडू शकू आणि त्याच्यानंतर विखुरलेल्या भागात sarpamitra काम करतात तर एकत्र या नेटवर्कच्या माध्यमातून येतील अशी आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आम्ही आज निवेदन कलेक्टर साहेबांना दिलं आहे की हे निवेदन तुम्ही कृपया करून मुख माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांच्याकडे द्यावं आणि अशा प्रकारची जी काही सुविधा असेल ती आम्हाला थोडी करावी की जेणेकरून आम्ही सर्व sarpamitra हे एक चांगल्या पद्धतीने काम करू आणि साप वाचवू. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह पालखी सोहळा दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात येत असतो. यावर्षी देखील श्री शनी मारुती मित्रमंडळ जुने धुळेतर्फे हा सप्ताह भक्तिमय वातावरणात पार पडला. यानिमित्त आठवडाभर भजन कीर्तनासह विविध धार्मिक कार्यक्रम राबविण्यात आले. यात भाविक भक्तिभावानं सहभागी झाले. सप्ताहाची सांगता दिनांक तीन ऑगस्ट रोजी महाप्रसाद आणि पालखी मिरवणुकीने झाली. महाप्रसादाचा भाविकांनी मोठ्या संख्येनं लाभ घेतला. तसेच पालखी मिरवणूक सोहळ्यातही समाज बांधव आपले परिवार, मुलेबाळे, आबालवृद्धांसह सहभागी झाले होते. या पालखी सोहळ्यामध्ये आपली पारंपरिक वाद्ये व टाळ मृदुंगाच्या गजरात पालखी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला गेला.
संत शिरोमणी सावता महाराज की जय. संत शिरोमणी सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त आमच्या जुने dhule भागातील खूप जुना पारंपरिक असा अखंड हरिनाम सप्ताह आम्ही दरवर्षी सालाबादाप्रमाणे आयोजित करत असतो. तरी हा सप्ताह सात दिवसाचा असतो. संत सावता महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त हा ठेवला जातो. अखंड हरिनाम सप्ताह हा टाळ सप्ताह असतो आमचा. आणि आज त्याची सांगता झालेली आहे. सकाळी आम्ही महाप्रसाद ठेवला आणि सायंकाळी चार वाजेपासून आम्ही पालखी सोहळा आयोजित केला होता.
आमच्या सावता महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये कुठलाही नाच धिंगाणा न होता एक सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असतो आणि जे काही टाळ मृदुंगाच्या गजरमध्ये आम्ही पालखी सोहळा आयोजित करत असतो. कुठलाही डी जे व काही धिंगाणा न करता एक सुव्यवस्थितपणे आम्ही पार पडत असतो हा सप्ताह.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.